नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने गणेश उत्सव साजरा करतो, पण आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकून तुम्ही थक्क व्हाल. कल्पना करा, जगातलं सर्वात मोठं मुस्लिम बहुल देश, जिथे जवळपास 85% लोक मुस्लिम आहेत, त्या देशाच्या चलनावर गणपती बाप्पांचं चित्र असतं. होय, मी बोलतोय इंडोनेशियाबद्दल. भारतासारख्या हिंदू बहुल देशातही कधी चलनावर गणपती बाप्पा आले नाहीत, पण इंडोनेशियाने मात्र आपल्या नोटेवर गणेशजींचे चित्र छापलं होतं. पण आता प्रश्न उभा राहतो, का बरं आणि त्यामागे नेमकं गोष्ट काय? चला तर मग या रहस्याचा उलगडा करूया. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या रापचिक व्हिडिओमध्ये. सर्वात आधी इंडोनेशियाबद्दल जाणून घेऊया. indonesia हा आग्नेय आशियातील देश असून 1945 साली त्याने नेदरलँडपासून स्वातंत्र्य मिळवला. आज तो जगातील चौथ्या क्रमांकाचा सर्वात जास्त लोकसंख्येचा देश आहे आणि इस्लाम धर्मी लोकसंख्या येथे जवळपास 85% आहे. म्हणून त्याला जगातलं सर्वात मोठं मुस्लिम बहुल देश म्हटलं जातं. पण त्याचबरोबर या देशाचा इतिहास मात्र हिंदू आणि बौद्ध संस्कृतीशी खोलवर जुडलेला आहे. इसवी सन 7व्या ते 15व्या शतकापर्यंत येथे श्रीविजय आणि मजापहित यासारखी हिंदू बौद्ध साम्राज्य येथे फुलले. रामायण आणि महाभारत या कथा अजूनही इंडोनेशियातील लोककलेत, नृत्यात आणि कठपुतळी नाटकात दिसतात. इतकंच नव्हे तर आजही बाली बेटावर मोठ्या प्रमाणावर हिंदू लोकसंख्या आहे. याचंच प्रतिबिंब देशाच्या राष्ट्रीय प्रतीकातही दिसतं. इंडोनेशियाचं राष्ट्रचिन्ह आहे गरुड, जो विष्णूचं वाहन आणि थेट रामायणाशी जोडला गेलेला आहे. म्हणजे जरी देश मुस्लिम बहुल असला तरी त्यांची मुळे ही हिंदू बौद्ध संस्कृतीची खोल रुजलेली आहेत. आता या पार्श्वभूमीतून आपण पाहू गणेशजी नोटेवर कसे आले. 1998 मध्ये इंडोनेशियाने 20,000 रुपयांची एक नोट जारी केली. त्या नोटेच्या एका बाजूला त्यांच्या देशातील महान शिक्षणतज्ञ की हजार देवांत्रा यांचा फोटो होता आणि दुसऱ्या बाजूला गणेशजींची ज्ञानमूर्ती स्वरूपातील प्रतिमा दाखवली होती. यामागचं कारण धार्मिक नव्हतं तर सांस्कृतिक आणि शैक्षणिक होतं. गणपती म्हणजे बुद्धीचे देव, ज्ञानाचा अधिष्ठाता. शिक्षण क्षेत्राशी जोडलेले हे प्रतीक निवडण्यात आलं. इंडोनेशियातील नामांकित बादुंग टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट या अभियांत्रिकी संस्थेच्या लोगोमध्ये देखील गणपतीचे चिन्ह आहे, कारण त्यांना गणेशजी म्हणजे बुद्धिमत्ता, विज्ञान आणि ज्ञान यांचं प्रतीक वाटतात. त्यामुळे गणपतीला ज्ञानदेवता या अर्थाने या नोटेवर स्थान दिले गेलं. पण हो, ही नोट आजच्या काळात वापरली जात नाही. 2008 मध्ये ही नोट चलनातून काढून टाकली आणि नवीन डिझाईन आणण्यात आली. तरीही इतिहासात ही एक अनोखी नोंद म्हणून कायम लक्षात राहिली. फक्त इंडोनेशियाच नाही तर थायलंडमध्येही गणेशजींना फ्रा पिकनेट या नावाने पूजलं जातं. त्यांची प्रतिमा सरकारी संस्थांमध्ये, स्टॅम्पवर आणि अगदी नाण्यावर देखील दिसते. श्रीलंकेतही गणपतीचे पूजन केले जातं. तसेच नेपाळच्या नाण्यांवर गणेशजी दिसतात आणि फिजीमध्ये तर गणपतीचं टपाल तिकीट प्रसिद्ध झाले. म्हणजेच मित्रांनो, गणेशोत्सव या पवित्र दिवसात आपल्या एक गोष्ट समजायला हवी, केवळ भारतापुरतं मर्यादित नाही, त्यांचं ज्ञानाचं, बुद्धीचं, विघ्नहर्ताचं प्रतीक संपूर्ण जगभर पसरलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी रापचिकला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.